झटाझट कामं व्हायला पाहिजे होती. काय केलं? ठेंगा फक्त दाखवला. आणि ते शिंदे साहेब असताना सगळी कामं झाली. आज तुम्ही तुलना करा, काँग्रेस असताना आपलं बरं होतं. काँग्रेस ऐक असताना याड्यांचं ऐकायचे, आपल्या समाजाचे ऐकायचे, तांड्याला निधी द्यायचे काँग्रेस असताना.
अं, दादाने दिलेले ही रोडची एकोणीसशे ते दिलेले.
साहेबांनी दिलेला रोड, मग तुम्ही काम करणाऱ्या लोकांना विसरला का कसं?
हो. नाही नाही, इथं आहे पासून काँग्रेसलाच आमचं सगळं मतदान आहे, कमी काय नाही.
पण असं नाही चालणार दादा. तुमची ताकद ही फक्त घोडा तांड्यापुरती मर्यादित नाही आहे, ही सोलापूरच्या सगळ्या तांड्यांसाठी आहे तुमची ताकद. आणि ही लढाई माझी एकटीची नाही असं समजूच नका, ही आपली लढाई आहे. नाहीतर तांडे उद्या राहणार नाहीत, नाहीतर आपला समाज बंजारा समाज राहणार नाही. हे लोक येतील, सगळं रद्द करतील, तुमचे दाखले, घर, अस्तित्व पुसून टाकतील आणि मग बघत बसाल. म्हणून तुमचा आवाज खंबीर पडायला आम्ही तुमच्यासोबत ही लढाई लढतो. ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे.
सगळे
म्हणून तांडा तांड्यावर जाऊन सांगायला पाहिजे की ह्या बारीला काँग्रेस आणला पाहिजे.
तांडा सगळं पूर्ण तांडा.
आपल्यासाठी ही लोकशाहीची लढाई आहे, ही वैयक्तिक लढाई नाही आहे. आणि म्हणून सगळ्या तांड्यांमध्ये वन साईड झालं पाहिजे तुमच्या फायद्यासाठी, नाहीतर लोकशाही संपेल, तुम्ही संपाल, आम्ही संपू, सगळं संपेल.
ताई, आम्ही रातन ते पिंजून काढू का तांडा तांडा आमचे तुमच्यासाठी शब्द दिले, देवीसमोर शब्द दिले, आम्ही पिंजून काढू.
हा बघा, हा शब्द दिला देवीसमोर आणि आपल्या सगळ्यांसाठी,
हा, सगळं मिळूनच.
सगळं मिळूनच, सगळं मिळूनच.
कारण का देशाला काँग्रेसची गरज आहे, सोलापूरला गरज आहे, तांड्याला गरज आहे.
बरोबर.
आणि म्हणून ही एवढी, नाहीतर हे तुमचं शेवटचं इलेक्शन असेल, आपल्या सगळ्यांचं शेवट. काल बघा, अरविंद केजरीवालला पण अटक केली दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना. काल सकाळी काँग्रेस पक्षाचे सगळे खाते सील केले. म्हणजे ह्यांना विरोधकाचा आवाज. दक्षिण तालुक्यामध्ये अनेक कामं या ठिकाणी केलेत. सोलापूरमध्ये विमान सेवा चालू केली आणि आज जी विमान सेवा चालू केली, जी उजनी ती पाईपलाईन आणलेली, जी विद्यापीठ आणली, जे रस्ते त्या ठिकाणी केले. मागच्या दहा वर्षात भाजपनी काय केलं मला सांगा. एक योजना जरी सांगितली मी चुपचाप खाली बसेल. का पाडली काडादी साहेबांची चिमणी?
वैयक्तिक राजकारण. ती चिमणी पाडून काय मिळालं? दुसऱ्या दिवशी विमानसेवा सुरू झाली का? अशी एवढ्या अर्जंटली पाडली जसं काय दुसऱ्या दिवशी विमानसेवा चालू करणार होती. त्या गावांमध्ये छावणीचं रूप आलेलं की महिला बाळांना सांगत होते बाहेर पडा, आम्ही चिमणी पाडतोय. सगळी आर्मीने आर्मी आलेली तिकडे, पण अजूनही विमानसेवा सुरू नाहीये. मी चॅलेंज दिलेला, सहा महिने जातील आणि हे विमानसेवा सुरू नाही करणार. पंतप्रधान त्यांचा, खासदार त्यांचा, मंत्री त्यांचे, एक छोटी विमानसेवा सोलापूरला नाही देऊ शकले. निष्क्रिय खासदार. काय केलं? किती वेळा तुमच्या बाजूनी पार्लमेंटमध्ये बोलले, किती वेळा बोलले मला सांगा. आणि का हो तुमच्या तुमच्या अकाउंटमध्ये पंधरा लाख जमा झाले? झाले झाले वाटतं तुमच्या झाले दादा, तुम्ही खूप ग्रामस्थ आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज सकाळ सकाळ तुमचं दर्शन झालं हे मी माझं भाग्य समजते. होटगी गाव माझ्यासाठी नवीन नाही आहे, खूपदा ह्या गावात मी येऊन गेले आहे. शिंदे साहेबांवर, काँग्रेस पक्षावर जीवोपार प्रेम करणारं, जीवापार प्रेम करणारं हे गाव आहे. आणि प्रथमतः तुम्ही अनेक वर्ष काँग्रेस पक्षाला मतदान केलं, शिंदे साहेबांना मतदान केलं, मनापासून आभार मानते. पण आता ही निवडणूक आपल्या आयुष्यातली सर्वात महत्वाची निवडणूक ठरणार आहे, कारण का ही मेक ऑर ब्रेक म्हणजे करेंगे या मरेंगे अशी निवडणूक ही असणार आहे. कारण का लोकशाही संपवण्याचा डाव भाजप आणि मोदीजी करत आहे, संविधान संपवण्याचा डाव भाजप आणि मोदीजी करणार करत आहे. कालच काल रात्रीची गोष्ट, अरविंद केजरीवालना अटक झाली, एका राज्याच्या मुख्यमंत्र्याला अटक. त्यासोबत काल सकाळी काँग्रेस पक्षाचे ए I C सीचे सगळे अकाउंट, खाती फ्रीज केली, फ्रीज, काही कारण नसताना. एक महिन्यापूर्वी झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना अटक केली. आता पुढे असं म्हणतायत डी के शिवकुमारना पण करण्याची शक्यता आहे. विरोधी पक्षाच्या मुख्यमंत्र्यांना अटक करतात, विरोधी पक्षाचे बँक अकाउंट सील करतात, विरोधी पक्षाला संसदेत बोलू देत नाहीत, विरोधी पक्षाच्या पन्नास आमदारांना निलंबित करतात. का? कारण का ते फक्त मोदी मोदी मोदींच्या विरोधात घोषणा देतात. विरोधी पक्षाच्या आमदारांचे माईक बंद करतात कारण का आम्ही आवाज उचलतो. मग ही लोकशाही आहे का हुकुमशाही आहे? जेव्हा पेट्रोल पंपवर गेल्यावर मोदींचे मोठे मोठे पोस्टर, व्हॉट्सअप उघडला की त्यांचे पोस्टर, टीव्ही लावला की त्यांची जाहिरात, रेडिओ चालू केली की त्यांची जाहिरात. तुम्हाला एवढं वेड्यात काढतायत, एवढं खोटं बोलतायत, एवढं तुम्हाला फसवतायत, पण वस्तुस्थिती काय मला सांगा. गावोगावी गेलात, तळागाळातल्या लोकांच्या काय अडचणी आहेत मला सांगा. एकही होटगी गावातल्या युवकाला एन टी पी सी सोडून मागच्या दहा वर्षात काय रोजगार मिळालाय? तुम्हाला स्कॉलरशिप मिळाली आहे? महिलांना डूल मिळालंय? शेतकऱ्यांना भाव मिळालाय? बाकीचं सोडा, तुम्हाला पाणी मिळालंय? जर काय मिळालं असेल तर ते शिंदेसाहेब आणि काँग्रेसच्या काळात, त्याच्यानंतर दमडी मात्र मात्र तुम्हाला काही मिळालं नाही. आणि इलेक्शनच्या तोंडावर दोन रुपयांनी पेट्रोल कमी करतात. कोणतं? तीनशे रुपयाचं पेट्रोल तेराशे झालेलं आणि इलेक्शनच्या तोंडावर फक्त दोन, म्हणजे आपल्या भीक देत आहेत का? आपण भिकारी आहोत का? दोन रुपयांनी कमी म्हणजे अजून किती फसवाल तुम्ही आम्हाला, अजून किती येड्यात काढणार? आणि जर तरी पण आपण जर भाजपला मतदान केलं तर आपणच आपलं नुकसान करून घेतोय, आपणच आपल्या कुऱ्हाडीवर पायावर कुऱ्हाड मारून घेतोय. आणि अशा काळात जेव्हा लोकांची दिशाभूल होते, जेव्हा लोकांना फसवलं जातंय, जेव्हा पीक विमा मिळत नाहीये, जेव्हा शेतकऱ्यांना भाव मिळत नाही, दुधाचे दर मिळत नाही, पाणी मिळत नाहीये, तेव्हा आम्ही काँग्रेसवाले गप्प बसणार का? आम्ही घरातच बसणार का? मग तुमच्या बाजूने कोण उभं राहणार?